आजी आजोबांना शॉक ॲब्सॉर्बरचा रोल आहे, कारण आई वडील आणि मुलं हे जे नातं आहे ना, हे आता इतकं अवघड होऊन बसलेलं आहे की ते स्मूथ नाही चालू शकत चोवीस तासापेक्षा जास्त, त्याच्यात काहीतरी खडखड होत राहते. तर तिथे कुणीतरी या दोन्ही पिढ्यांना धीर देणारा आणि गोष्टी एका ठराविक लिमिटच्या पलीकडे बॉईल ओव्हर होत नाहीयेत, फाटत नाहीयेत, हे सांभाळणारा एक घटक कुटुंबामध्ये गरजेचा आहे. की काळजीतून किंवा स्वातंत्र्याच्या इच्छेमधून अतिरेकीपणा जर व्हायला लागला तर त्याला बांध घालणारा घटक हा आजी आजोबांचा रोल आहे असं मला वाटतं. की नदीला जसे घाट बांधलेले असतात ते नदीला थांबवायला ही धरणं नाही आहेत, हे घाट आहेत, की त्यामुळे नदीची उपयुक्तता वाढते आणि नदी दरवेळी ओसंडून गावामध्ये यायचंही कमी होतं आणि थोडी सेफ जागा क्रिएट होते. तो आजी आजोबांचा रोल आहे. किंवा आपल्या खाण्यापिण्याच्याच गोष्टींबद्दल जर आपण बोलत असू तर आपल्या सर्व मराठी माणसांना राजगिऱ्याचा लाडू, दाण्याचा लाडू भयंकर आवडतो, तर तो एकत्र धरून ठेवायला आपण त्याच्यात गुळाचा पाक घालतो. हा जो गुळाचा पाक आहे हे आजी आजोबांचं काम आहे की त्याला ते एकत्र धरून ठेवायचं आहे, कारण तो पाक नसेल तर हे विखरून जाणार आहे. जे प्रेशर्स आहेत त्याच्यावर हे नातं चूरचूर होऊन जाणार आहे, तुकडे तुकडे होऊन जाणार आहेत त्याचे, ते सगळे दाणे विखुरणार आहेत आणि त्याला गोडवा पण राहणार नाही. तर हे अलगद धरून ठेवणं हा भाग आहे. पण ह्याच्यात हेही तारतम्य पाहिजे की तो दाण्याचा लाडू आहे, तो गुळाचा लाडू नाही. त्याच्यामुळे तितकाच त्याच्यात गुळ असणे आणि तेच काम त्यांनी करणे, तो गोडवा टिकून ठेवणे हे आजी आजोबांचं खूप मोठं काम आहे.